नमस्कार. सध्या अवकाळी पावसाने कुंडाणे गावातील संपूर्ण शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही ग्रामपंचायतीकडून शेतकऱ्यांना सुलभ कशा पद्धतीने कागद जमा करता येतील किंवा कोणता कागद कसा काढायचा ही थोडक्यात आम्ही माहिती देत आहोत. साधारण हा फॉर्म I D form आहे, हा ग्रामपंचायतीमध्येच उपलब्ध आहे. हा फॉर्म कुठूनही आण आणण्याची शेतकऱ्यांना गरज नाही, हा इथंच उपलब्ध होईल. मात्र घरून जो शेतकरी ग्रामपंचायतीमधील त्यांनी येत्या वेळेस आपलं आधार कार्ड सोबत आणावे, आधार कार्डची झेरॉक्स आणावी. त्याच्यानंतर आपलं ज्या बँकेमध्ये बँक खातं असेल, पोस्टाचं असेल किंवा महाराष्ट्र बँक असेल किंवा युनियन बँक असेल, ज्या बँकेचं पुस्तक असेल त्या बँकेचा बँकेचं झेरॉक्स आणावी बँक पासबुकची. त्यानंतर फार्मर I D, हा फार्मर I D ज्या शेतकऱ्यांजवळ उपलब्ध असेल त्या शेतकऱ्यांनी फार्मर I डीची झेरॉक्स आणावी. जर ज्या शेतकऱ्यांकडे उपलब्ध नसेल त्यांनी ओतूर येथे जाऊन माई सेवा केंद्रामध्ये अजय काळे यांच्याकडे तिथून फार्मर I डीचा असा एक झेरॉक्स घेऊन यावी, आधार कार्ड तिथे द्यावी आणि तिथून घेऊन यावी. त्याच्यानंतर शेती पिकाचा जो फोटो आहे आपला, शेतामध्ये मकई असतील, मकई, मुळे, सोयाबीन व इतर कांदे, कांदा रोप जे असे पिकं असतील त्या पिकांचा फोटो, जिओटॅग फोटो घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना डबल चक्कर पडणार नाही. आणि त्याच्यानंतर समजा जर आपल्या वावरामध्ये मकई, सोयाबीन, मुळे आणि कांदे असतील तर ते चारही फोटो एकाच कागदावरती घ्यावे, चार कागदांवरती तो फोटो आणू नये. कारण ज्यावेळेस आपण झेरॉक्स काढणार, ज्या झेरॉक्सवाल्याकडे जाणार त्याला सांगायचं सदर सगळे फोटो आम्हाला एकाच कागदावरती उपलब्ध करून द्या, तर म्हणजे शेतकऱ्यांना दहाच रुपये लागतील. कारण की ज्यावेळेस तुम्ही फोटो वेगवेगळे घेता त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक फोटोचे पैसे द्यावे लागतात. असं न करता एकाच कागदावरती सगळे फोटो घ्या आणि येताना सर्व कागद सोबत घेऊन या. आणि मुदत अवघी थोड्या दिवस आहे, एक ते दोन दिवस, त्याच्यामुळं गावातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कागद ग्रामपंचायतीला जमा करा, हीच आमची ग्रामपंचायतीकडून आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.